पतीचं नाव घेणं एक शुभ शकून मानला जातो किंवा सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. आणि पूर्वीच्या काळी स्त्रियांना तर बोलायची बंदी होती, मग त्यांना मोकळं कसं करायचं तर आपल्या पतीचं नाव घेऊन बाकीच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. तर आता ह्या गाण्याच्या निमित्तानं सगळ्यांनी घेतले छोटे छोटे, एक छोटासा थोडासा मोठा मी घेते. झुंझुन जुन्यात बसले मेनात, कायचोळी अंगात, गुलाल भांगात, लवंगा मोठी सायफळ होती, सोडलं सोबं कचेरीला उभं, कचेरीची किल्ली हाती दिली, उघडली कोणी, खोलीत होता अंडा, अंड्या होती परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेच्या काय काय परी, सर्व सवासणी म्हणतात नाव घे पोरी. नाव काय फुकटचं असतं, हळदी कुंकवाचं असतं. हळदी कुंकवाची रोज भरते गोणी आणि शिवव्याख्याते दादासाहेबांची पद्मिनी लाडकी राणी.
संसार सुख रंगावताना डोळ्यासमोर येते तुळस, बाळासाहेबांच्या जीवनातला सुख सख्याचा कळस.
नाही नाही, मोठा नाही येतात.
आम्हाला ऐकायला येईल असं घ्या.
त्याचा तू फोटो काढ म्हणजे मी रेकॉर्ड करेल. मला आठवू द्या तोपर्यंत जीवता येईल.
तोपर्यंत घ्या. ए सविता, नाव घे, हिला घ्यायला सांगा. बरं पाहिलं.
एकच मिनिट आठवते. आले आले.
घ्या तुम्ही, घ्या तोपर्यंत. चला. कधी
यांना घेऊ द्या.
नाही नाही, सगळ्यांच्या समोर घ्या. घ्या पटापट बाई. घ्या.
घेऊ का? चला मी घेते. चाफा बोलेना चाफा चालेना, पवनजीत रावांचं नाव घेते, माझ्याशिवाय पानच हलेना.
सानू.
सगळ्यांनी फोटो काढून घ्या.
ऐकूच नाही आलं.
कालवा
हा ताई, ताई घे.
हा, मी घेते मी घेते.
त्याच्यात बघता का?
माझा ऐका. हा, घातले मंगळसूत्र, लावली मी आज टिकली, घातली हिरवी साडी आणि सगळे म्हणतात सुधाकर आणि माझी जोडी. सगळे म्हणतात आमची जोडी.
मी घेते बरं का आता.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर. प्रमोदरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
राम गेले वनवासाला.
काय म्हटली?
ऐका ऐका.
राम राम गेले वनवासाला, सीता करती नवस, विक्रमरावांचे नाव घेते मी खाण्याच्या दिवस.
आता मी सांगितलं.
शीतल, शीतल घ्या.
नाव घ्यायला आली शीतल.
तिला हात लावू द्या जात्याला.
जात्याला हात लाव.
जात्याला हात लाव.
जात्याला हात लाव.
पुढं ये, पुढे ये, पुढं ये.
जाताना नुसता हलका हात लावायचा. पुढे ये ना हात लाव. घ्या, पाच जणी हात लावा, फोटो घ्या.
पाच जणी हात लावून फोटो घ्या.
हो हो हे कल्याणी, अमृता या ना तुम्ही.
त्यांना बोलव ना, त्यांना त्यांना बोलव, त्यांना बोलव ना.
अमृता ये, कल्याणी ये.
नावं घ्या.